चावडी आहे, तुम्ही त्याला काहीही नाव देऊ शकता, कारण की यंदाचं नाव चेंज झालेलं आहे. पण याआधी हे जे सगळं होतं ते होती बिग बॉसची चावडी. पण यावेळेस आपल्याला तिकडे बघायला मिळणार आहे रितेश भाऊचा धक्का. आणि त्या धक्क्यामध्ये ह्या वर्षी ज्या म्हणजे या वर्षी नाही, या सीझनला ज्यांनी ज्यांनी पहिल्या आठवड्यात घाण केलेली आहे ना, मराठी माणसाचा अपमान केला, सर्व लोकांचा अपमान करायचा प्रयत्न तिकडे ज्यांनी ज्यांनी केला ना, त्यांची तिकडे रितेश भाऊनी शाळा घेतलेली आहे. आणि ही शाळा आज आपल्याला बघायला मिळू शकते. आणि ती झाली आहे तिकडे शूट ॲक्च्युली, कारण की आपल्यासमोर प्रोमो देखील आलेले आहेत की रितेश भाऊ जान्हवीला, जान्हवी आणि जी ही आपली ही आहे ना निक्की, या निक्कीला खूप जास्त तिकडे ओरडलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागायला तिकडे त्यांनी सांगितलेली आहे. तर ह्यावरच तुमचं काय मत आहे ते देखील मला जाणून घ्यायला आवडेल, कारण की हे जे काय आहे ना संपूर्ण हे बिग बॉस चालतंच कशावर, प्रेक्षकांच्या जोरावर. प्रेक्षकांना काय वाटते, प्रेक्षकांना काय नाही वाटत, ह्याच्यावरच हा सगळा सीझन चालणार आहे या- यंदाचा. आणि संपूर्ण महाराष्ट्राला निकिताने जी काय घाण केलेली आहे ना, ती घाण कुठंतरी आवडलेली नाहीये आणि खूप मोठी शिक्षा देखील तिला भेटू शकते असं आपल्याला कळत आहे. तर बघूया आजच्या विकेंडच्या चावडीला किंवा आपल्या भाऊच्या धक्क्याला काय होते नेमकं, हे बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे, सगळ्यात भारी जे विलन झालेले आहेत ना या आठवड्यामध्ये ते आहेत आपला सगळ्यात पहिले निकी, मग जान्हवी, मग अरबाज, मग वैभव. वैभव चव्हाणनी हे जे काही केलेलं आहे ना या आठवड्यामध्ये किंवा ज्या पद्धतीने वागलेलं आहे ना या सिरियस म्हणजे सिनियर लोकांसोबत, ते तिकडे बघून महाराष्ट्रातल्या जनतेला खूपच तिकडे जास्त त्रास झालेला आहे. मित्रांनो, तुमचं ह्या वैभवच्या वागण्यावर काय मत आहे? हे बाकीचे तर जाऊ द्या, जान्हवीला डोक्याचा भाग नाहीये, त्याच्यानंतर ती निकी आहे तिला पण डोक्याचा भाग नाहीये, ती महाराष्ट्रात राहून देखील मराठी माणसांचा अपमान करते, पुन्हा मराठी शोमध्येच आलेली आहे तरी तिला देखील तिकडे लाज लज्जा काही नाहीये, वरून काहीही बडबड करते. आपल्या ज्या वर्षाताई आहेत, वर्षाताई मला मराठीमधल्या सर्वात जास्त रिस्पेक्टेड जर कोण कलाकार असतील ना त्याच्यामध्ये आहेत वर्षाताई, आणि त्यांना ती एवढं टॉर्चर करायचा प्रयत्न करते. तुम्ही कालच्या एपिसोडमध्ये देखील तिकडे बघितलं, ज्या पद्धतीने झोपण्यावरून देखील ती वर्षाताईंना एवढा त्रास देत होती ना, खूपच जास्त त्रास ती त्यांना देत होती आणि ते कुठेतरी चुकीचं आहे. आणि त्यानंतर लगेच थोड्या टायमाने आपल्याला तिकडे बघायला भेटलं की ही जी जान्हवी किल्लेकर आहे ना, जान्हवी किल्लेकरच्याच डोक्यामध्ये हा संपूर्ण प्लॅन होता की आपण वर्षाताईंना तिकडे त्रास देऊया. आणि महाराष्ट्राची जनता हे सगळं बघत होती, हे तिला माहीत नव्हतं की सगळी महाराष्ट्रातली जनता ही बघते तिला, त्या जान्हवीला, की तू ही सगळी घाण करतेस ना, ही घाण खूप चुकीची आहे. प्लस या जान्हवीला परत बाहेर येऊन मराठी इंडस्ट्रीमध्येच काम करायचं आहे. आणि मला तर नाही वाटत कुठलेही जे कोण जे कोण मेकर्स असतील, डायरेक्टर असतील, कास्टिंगवाले कोण कोण असतील ना, मला नाही वाटत जान्हवी किल्लेकरला इथून पुढे कुठे काम मिळेल मराठी इंडस्ट्रीमध्ये देखील, कारण की ज्या पद्धतीने ती घरामध्ये वावरते ना, हे खूपच जास्त चुकीचे आहे आणि कोणालाही आवडत नाही महाराष्ट्रामध्ये. मी एक रील बनवली होती, त्यात तिला स्पष्ट मी त्या रीलमध्ये बोललेलो आहे की ही बाई मंदबुद्धी आहे, ही फक्त अटेन्शनसाठी एका एका फेमस व्यक्तिमत्वाचं का तर शेपूट झालेली आहे आणि हे शेपूट गळून लवकरच जात असतं. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या जान्हवी किल्लेकरवर, या संपूर्ण गोष्टी मला सांगा, कमेंट करा मित्रांनो.
या सगळ्यांनी सव्वीस जण आहेत, लवकरात लवकर लाईक करा मित्रांनो, खटाखट खटाखट तुमचं जे काय मत आहे ना ते की दे त्याच्यावर देखील आपण बोलणार आहोत, कारण की हे जे काय आपलं चॅनल आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. आणि आजच्या चावडीला म्हणजे आजच्या भाऊच्या धक्क्याला खूप जास्त मजा येणार आहे आपल्याला, कारण की रितेश भाऊ एकदम दणदणीत खडखडीत ही वाट लावणार आहे या सर्व विलन लोकांची. घरामध्ये जे कोण विलन आहेत ना, या सर्व विलन लोकांची पूर्णपणे वाट लावायचे प्रयत्न हा रितेश भाऊ आपला करणार आहे आणि तेच बघायला खूप जास्त मजा येणार आहे. छत्तीस लोक आता सध्या आपली लाईव्ह बघतायत, लवकरात लवकर लाईक करा आणि तुमचं जे काय मत आहे ना ते नक्की मत मांडा, त्याच्यावर नक्की बोलूया. लाईव्ह येणार आहे का आज दादा? लाईव्ह आता आलं ना मित्रा, हा लाईव्ह आता लाईव्ह आहे ना जॉनाथन भाई. तर तुमचं काय मत आहे? तुम्ही जर प्रोमो बघितला असेल ना बिग बॉसचा, कलर्सवाल्यांचा आजचा जो प्रोमो बघितला असेल ना, त्यात स्पष्टपणे दिसतंय की भाऊनी म्हणजे रितेश भाऊनी तिकडे खरंच क्लास लावलेली आहे या ज्या काय म्हणतात तिला हिचं नाव, निकी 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 तांबोळी. काय यार, ही मराठी शो मध्येच येते आणि मराठी माणसांनाच शिव्या देते. या संपूर्ण गोष्टी करायचा प्रयत्न ती तिकडे करते, पण ती कुठेतरी चुकते. तिला हे माहित नाही, ती जर घराच्या बाहेर आली ना, हिंदीसारखी ऑडियन्स नाही की सोडून देते, वेगवेगळ्या स्टेट्समधले असतात लोक, तसं नसतं. हे महाराष्ट्रातले मराठी लोक आहे ना, एक डोक्यावर पण घेतात आणि नंतर फार फार चपल्या बिपल्या काय मारायचे ते मारतात. दादा रात्री लाईव्ह चालू करणार तू? शंभर टक्के करेल. थोडंसं मी बघतोय सध्या आपले यूट्यूबचे व्ह्यूज येते थोडेसे कमी झालेले आहेत, पण बघूया लवकरच आपण लाईव्हच करणार आहोत, कारण की आपले थोडेसे व्ह्यूज व्हिडिओजला कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं जरा असं बरं वाटत नाही, त्यामुळे थोडंसं सध्या मी शांत आहे, हळूहळू व्हिडिओज टाकतोय. तुमचं जर सपोर्ट असेल तर शंभर टक्के लाईव्ह येणार, शंभर टक्के. आपलं माझं जे काय मत आहे, माझं मत पण एकदम खतरनाकच आहे, मी काय कोणाला घाबरत नाही. माझं लाईव्ह जरी कोणी स्क्रीन रेकॉर्ड करून पाठवलं तरी कोणाला चालेल, कारण की ज्या पद्धतीने त्या गोष्टी घरामध्ये करतात ना ते लोक, तेच बोलायचा प्रयत्न करतोय, त्याच्यावरच आमचं मत व्यक्त करायचं बोलतोय मी. किंवा म्हणजे हे रिव्ह्यूज म्हणजे काय असतं, रिव्ह्यूज म्हणजे हेच असतं की तिकडे ज्यांनी जी काय घाण केलेली आहे त्या घाणीवर आपल्याला काय आपलं मत आहे ते आपण तिकडे मांडत असतो ना. त्यामुळे कोणीही रेकॉर्ड करा, आपले खतरनाक रिव्ह्यूज असणार आहेत, इथून पुढे येणार आहेत. लाईव्ह देखील आपण लवकरच येणार आहोत. एक्केचाळीस लोक लाईव्ह बघतायत मित्रांनो, लवकर छप्पन लोक लाईव्ह बघतायत, लवकर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही आपली आजची लाईव्ह सेशन जाऊ द्या, कारण की तुमच्यासाठीच सगळं काही चालू आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर कमेंट करून तुमचा जो काही प्रश्न असेल तो लवकर मांडा. हे बघा मी कुठल्या सीनवर आहे, बघा माझ्या मागे संपूर्ण ढग वगैरे आहेत. कसा आहे माझ्या मागचा सीन ते पण मला सांगा. आवाज येतोय ना, सगळंच चांगलं आहे ना? चला विकेंडच्या चावडीला जर काय काय होणार ते तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तुमचं जे काय मत आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
Thank you so much Jonathan, thank you. तुझं खरं नाव सांग ना जोनाथन, काय आहे खरं नाव? मला खरं नाव तुझं ऐकायचंय, कारण की तू माझ्या प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करतो. मला खूप छान वाटलं तू कमेंट केल्यानंतर, पण तुझं खरं नाव मला ऐकायचंय. प्लीज कमेंट कर, मी वाचतो लगेच, पुन्हा डिलीट केलंस तरी चालेल, पण तुझं कमेंट नाव कमेंट कर. मित्रांनो, पटापट पटापटा बिग बॉस मराठीचे जे कोण प्रेक्षक ज्यांना खूप आवडते, त्यांचे खूप काही प्रश्न आहेत ते नक्की विचारा, त्याच्यावर आपण शंभर टक्के बोलूया. सिक्स्टी एट लोक, अडुसष्ट लोक लाईव्ह सध्या बघत आहेत, तर लवकर तुम्ही मित्रांनो लाईक करा. एक एक तुम्ही लाईक केल्यानंतर अजून हजारो जे आपले मराठी बिग बॉस प्रेमी आहेत त्यांच्यापर्यंत आपली व्हिडिओ जाईल आणि आपण काना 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 उत्तर देऊ त्या प्रश्नांचे. मयूर भाई, thank you so much Mayur. चला तर मित्रांनो, तुमचे प्रश्न आपण रात्री शंभर टक्के घेऊया. रात्री मी लाईव्ह येणार आहे. तुमचं जे काय मत असेल ते सगळं तुम्ही त्या मांडा. डी पी धन धनंजय पवार एक भारी माणूस आहे, त्यांनी फक्त त्याचं मत व्यक्त केलं पाहिजे. आता हळूहळू तो फुलायला लागलेला आहे. मला तर वाटतंय सगळ्यात सिंपल माणूस कोण असेल तर तो आहे डी पी दादा. पण एक नंबरला सगळ्यात लक्षात ठेवा सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हा सध्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये थोडंसं एक स्थान निर्माण करत आहे, कारण की तो ज्या काय म्हणतात त्याला ज्या सिच्युएशन्समधून आलेला आहे ना, ते खूपच एकदम असं वाईट सिच्युएशनमधून तो पुढे आलेला आहे आणि बिग बॉसने देखील त्याला चान्स दिलेला आहे आणि तो त्याचा चांगलं सोनं करेल असं वाटत आहे. त्याच्याकडे बघून शंभर टक्के हसतो माणूस. सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरामध्ये बघून माणूस हसतोय, कारण की ज्या दिवशी त्याला आपल्या ह्याच्यामध्ये कन्फेशन रूममध्ये बोलवलं होतं ना, त्या कन्फेशन रूममध्ये बोलवल्यानंतर ज्या पद्धतीने ते पाया पडला, त्यानंतर ज्या पद्धतीने तो तो काही जे आपले मंत्र आहेत ते बोलला तिकडे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जे केल्या ना, ते अशा संपूर्ण महाराष्ट्राला ती गोष्ट फील झाली, टच झाली. आणि त्यांनी जी त्याची स्टोरी देखील सांगितली होती ना, की त्याच्या आई वडिलांसोबत किंवा आजीसोबत जे काय गोष्टी घडल्या होत्या त्या गोष्टी त्यांनी तिकडे सांगायचा प्रयत्न केला. तर ह्या सर्व गोष्टी तिकडे झाल्या आणि त्याच्यानंतरच मला असं वाटतंय की हा जो दादा लाईव्ह कितीला येणार आहेच, मला वाटतंय थोडेसे एक दोन व्हिडिओ साध्या शूट करेल, त्यानंतर मी लाईव्ह येईल. आपल्या आता किती वाजता संपते, मला तर वाटतंय आजचं नऊ ते साडेदहा अकरा वाजेपर्यंत असू शकतं, कारण की फर्स्ट विकेंडचा धक्का आहे हा रितेश भाऊचा. तर ते बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की रिते आपला हा आजचा सॅटर्डे संडेचा शो किती वेळ चालतोय, त्याच्यानंतरच मी लाईव्ह येणार आहे. अजून कोण त्र्याण्णव लोक लाईव्ह बघतात आपलं, लवकर तुमचे जे काय प्रश्न असतील ते मांडा, आपण लवकरच त्याच्यावर काय आपलं मत आहे ते मांडायचा प्रयत्न करू, कारण की तुमच्यासाठी आहे रे मित्रांनो. त्र्याण्णव लोक लाईव्ह बघतायत, त्र्याण्णव, लवकरात लवकर लाईक करा. प्रत्येकाने एक एक लाईक केलं तरी आपली व्हिडिओ अजून हजारो बिग बॉस प्रेमींकडे जाणार आहे. तर जाऊ द्या, आता थोडंसं मी एक प्रश्न आला होता म्हणून त्याच्यावर उत्तर द्यायचा प्रयत्न केला. श्रुती पैठणकर म्हणतायत, तुम्ही कुठल्या गावातले आहात? मी आहे बीडचा, पण सध्या कोकणामध्ये राहतोय, त्यामुळे तुम्ही हिरवळ बघू शकता माझ्या मागं, खूप सुंदर दिसतंय ना.
तुमचा तुमचा बिग बॉस रिलेटेड काही प्रश्न असेल तर विचारा. मी कोकणात आहे सध्या, बाकी काय नाही, मी बीडचा आहे ॲक्च्युअलमध्ये. पण तुमचं काय मत असेल बिग बॉसबद्दल ते नक्की मला सांगा. जर कोणाचे कमेंट्स नसतील तर आता आपण लाईव्ह बंद करू, कारण की आपल्याला थोडंसं, मी सध्या साईटवर आहे, म्हणजे जॉबवर आहे मी, त्याच्यातून तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. तुमच्या खूप लोकांना आवडतं बिग बॉसबद्दल ऐकायला, बिग बॉसबद्दल बोलायला, त्या सगळे तुमचे काही काही लोकांना मत मांडायला आवडत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी थोडं हळूहळू हळूहळू लाईव्ह यायचा ट्राय करतोय. मी खूप कमी वेळा लाईव्ह आलेलो आहे, पण आता मी हळूहळू रेग्युलरली लाईव्ह यायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.